थंडगार वातावरणामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये नेहमी झणझणीत किंवा चमचमीत खायचं मन करते, तर अशा वेळेस हे शेंगोळे तुम्ही करू शकता. तर मिक्सरचं छोटं भांडं घेऊन त्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, कढीपत्त्याचे पानं, आवडीनुसार हिरव्या मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर घेऊन याचं वाटण तयार करून बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर शेंगोळ्यांसाठी 1 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये 1 मोठा चमचा बेसन पीठ, धणेपूड, जिरेपूड, ओवा, आमचूर पूड, किंचित हिंग, अर्धा चमचा हळद, जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्यातील 1 चमचा वाटण, चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा तेल आणि थोडं थोडं पाणी घालून पोळीसाठी जशी कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार शेंगोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरे, जे तयार वाटण आहे ते घालायचं आहे. त्यानंतर किंचित हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, आवडीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. त्यानंतर वरतून चवीनुसार मीठ घालून पाण्याला उकळी आली की तयार केलेले शेंगोळे यामध्ये सोडायचे आहेत आणि साधारण 25 ते 30 मिनिटे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. शेंगोळे शिजल्यावर गॅस बंद करून सर्व करताना वरतून लिंबाचा रस घालू शकता.